नमस्कार मित्रमंडळी, मी Deepa Gavi स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण ना अगदी चटपटीत आणि झणझणीत अशी कांद्याची चटणी बनवलेली आहे. आणि जर तुम्हाला अगदी झटपट बनवून काहीतरी खायचं असेल झणझणीत चपातीसोबत किंवा भाकरीसोबत, तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा, नक्की आवडेल तुम्हाला. तर आता त्यासाठी सर्वात पहिल्यांदा काय करायचे, कांदे घ्यायचे मोठे मोठे असे, त्याला लांब लांब चिरून घ्यायचे आणि त्यानंतर एक मिरचीसुद्धा बारीक बारीक चिरून घ्यायची, लसूणसुद्धा 3 ते 4 पाकळी काढून घ्यायचे आणि त्यानंतर मग ही भाजी बनवायला सुरुवात करायची. तर आता कसं आहे माहिती आहे का, या भाजीमध्ये सर्वात महत्त्वाचा पदार्थ जो आहे तो लसूण आणि कढीपत्ता, कारण या दोन पदार्थामुळे ना ही भाजी आणखीन जास्त चव देते. घरात जर समजा शिल्लक राहिलेल्या चपात्या असतील, भाकरी असतील, तर तुम्ही त्यासोबत ही भाजी खाऊ शकता. भाजी म्हणा किंवा चटणी म्हणा चालेल याला. तर आता काय करायचं, सर्वात पहिल्यांदा पातेलं घ्यायचं, त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं, त्यानंतर मग मोठं जिरं घालायचं 1 चमचा आणि कढीपत्ता थोडासा घालायचा आणि कढीपत्ता तडतडला की मग लसूण जे आहे ते थोडेसे बारीक करून घ्यायचे आणि घालायचे. त्यानंतर मग यामध्ये घालायचा भरपूर असा कांदा. कांदा जो आहे चिरल्यानंतर थोडासा मोकळा करून घ्यायचा आणि त्यानंतर मग अशा प्रकारे कांद्याला जो आहे 3 ते 4 मिनटं मीडियम गॅसच्या फ्लेमवरती ना चांगलं शिजवून घ्यायचं. तर कांदा लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये तुम्ही आधीच थोडंसं मीठ घालू शकता किंवा मिरची घातल्यानंतरसुद्धा मीठ घालू शकता. तर हिरवी मिरचीसुद्धा घालायची तेव्हाच. आणि त्यानंतर मग काय करायचं, परत याला चांगलं परतून घ्यायचं आणि परतत असताना मात्र याला कुठेही लागू द्यायचं नाही, म्हणजेच कुठेही कांदा जळला नाही पाहिजे. आणि त्यानंतर मग यामध्ये अगदी साधे सोपे मसाले घालायचे, जसं की लाल मिरची पूड घालायची, साठवणीचं तिखट असतं ते घालायचं, हळद पूड घालायची, मीठ तर आपण ऑलरेडी घातलेलंच आहे. आणि एवढेच मसाले घालून याला आपण अगदी थोडंसं 1 मिनटं परतून घ्यायचं आणि लगेच मग ह्याच्यावरती ना पाण्याचा शिंतोडा घालायचा, म्हणजे कसं पाणी शिंपडून घ्यायचं, कारण का म्हणजे आपला कांदा थोडासा लागायला सुरुवात होतो त्यासाठी. मग अगदी थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी घालूच नका, वाफेवरतीच जास्त करून आम्हाला हे कांदे जे आहेत शिजवायचे आहेत. तर आता काय करायचं, परत याला थोडंसं परतून घ्यायचं गॅसवरतीच 2 मिनटं आणि त्यानंतर मग प्लेटमध्ये घालायचं आणि चपाती किंवा भाकरीसोबत याला मस्त एन्जॉय करायचं. खूप छान लागतं, अगदी झणझणीत अशी ही रेसिपी तयार होते. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला की नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी जास्तच आवडली तर शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर आता चला मग तुम्हीसुद्धा अशा प्रकारची भाजी करून एन्जॉय करा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. भेटू आपण पुन्हा अशाच एका चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा.